नमस्कार आणि Diwali च्या हार्दिक शुभेच्छा. Diwali म्हणजे दिव्यांचा उत्सव, लक्ष्मी कुबेराची उपासना आणि घरोघरी आनंदाचं वातावरण. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये एका खास फळाला फार महत्त्व आहे. ते फळ म्हणजे आवळा. हे फक्त फळ नाही, तर समृद्धी आणि आरोग्याचं वरदान आहे. लक्ष्मीपूजनात आवळा का वापरतात, यामागची पौराणिक कथा आणि वैज्ञानिक कारण काय आहे? चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मीच्या वृक्षाचं रहस्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहील. आवळा हे केवळ आरोग्यदायी फळ नाही, तर हिंदू धर्मात त्याला अत्यंत पवित्र मानले जाते. विशेषतः लक्ष्मीपूजन आणि कार्तिक महिन्यात त्याचे महत्त्व अधिक आहे. पद्मपुराणानुसार आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी यांचा वास असतो. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मीनारायण दोघांची कृपा प्राप्त होते. लक्ष्मीपूजनामध्ये आवळा अर्पण केल्याने साक्षात लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन घरात धनधान्य आणि समृद्धी कायम ठेवते, अशी श्रद्धा आहे. आवळा हे अक्षय फळ मानले जाते. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. लक्ष्मीपूजन करताना आवळा वापरल्यास घरात धन, आरोग्य आणि सुखसमृद्धीचा साठा कधीही कमी होत नाही, अशी श्रद्धा आहे. कार्तिक महिन्यात आवळा नवमी म्हणजे अक्षय नवमी साजरी केली जाते, ज्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि त्याखाली भोजन केले जाते. लक्ष्मीपूजन याच कार्तिक महिन्यात येत असल्याने आवळ्याला पूजेत विशेष स्थान आहे. त्याचबरोबर आवळा हे व्हिटॅमिन सीचा मोठा स्रोत आहे. ते रोगप्रतिकारशक्ती वाढवते. पूजा अर्चा ही नेहमी आरोग्य आणि सकारात्मकता यासाठी केली जाते. आवळ्यासारखे आरोग्यदायी फळ पूजेत ठेवणे हे सुखी आणि निरोगी जीवन या लक्ष्मीच्या एका रूपाचे प्रतीक आहे. तर हे होतं लक्ष्मीपूजनामध्ये आवळ्याचं अनमोल महत्त्व. लक्ष्मीपूजन करताना आवळा नक्की वापरा आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करा. आपल्या जीवनात धन, आरोग्य आणि आध्यात्मिक शांती यांचा संगम व्हावा, हीच या मागची भावना आहे. आणि हो, तुमच्यासाठी खास टीप, लक्ष्मीपूजन झाल्यावर हा पूजेतील आवळा आपल्या तिजोरीत किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे वर्षभर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील आणि धनवृद्धी होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ दीपावली.